नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लोकसभा निवडणूक 2024 चे तिसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह रायगडमध्ये प्रशासन सज्ज. पेणमधील बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा निवडणुकीवर बहिष्कार. प्रांताधिकारी पवार यांनी घेतली प्रकल्पग्रस्तांची भेट, तरीही प्रकल्पग्रस्त बहिष्कारावर ठाम. मुरुड बीचवर पर्यटकांची गर्दी. तप्त वातावरणातही पर्यटकांनी समुद्रात घेतला मनसोक्त आनंद. आणि तापमानाचा पारा पुन्हा वाढणार, पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. उद्या 7 मे रोजी 18व्या लोकसभेच्या निमित्तानं निवडणूक होतीये, त्यामुळे निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 14,38,471 मतदार 1942 मतदान केंद्रांवर मतदान करणार आहेत. या लोकसभा निवडणूक प्रक्रियेसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर 8,000 पेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत झाले आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी 4151 पोलीस, 3135 पोलीस कर्मचारी बाहेरून आणण्यात आले असून राज्य राखीव दलाची 2 पथके, केंद्रीय राखीव दलाची 2 पथके तर 2113 होमगार्ड तैनात असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे.
बेसिकली आपण आता रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहात आणि इथे आपले जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते 345 प्लस 2 ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन्स आहे. तो यांच्या नियोजन जे आहे आपण आता डिस्पॅच करतो आहे आणि आम्हाला संध्याकाळी जे आहे ते ECIला सांगावे लागते की संध्याकाळीपर्यंत सगळे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टीज आहे ते पोहोचले की नाही त्यांचे रिपोर्ट द्यावे लागते. तो त्या अनुषंगाने सर्व जे नियोजन आहे आम्ही केलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या काय प्रॉब्लेम नाही आहे करंटली. बेसिकली जे रिमोट एरियाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण व्हेकल्सच्या सुविधा असू द्या किंवा आपले इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे वेबकास्टिंगच्या सुविधा जे आहे किंवा पोलीस विभागामार्फत जे आहे किंवा आपले डिझास्टर मॅनेजमेंटचे जे विभाग आहे त्यांच्यामार्फत आपण सॅटेलाईट फोन्सच्या व्यवस्था केलेली आहे किंवा वायरलेसची जे व्यवस्था आहे ते केलेली आहे. म्हणजे बेसिकली प्रत्येक 2 तासामध्ये आपल्याला जे पोलिंग पर्सेंटेज आहे जे ECIला आपल्याला सांगावे लागते की जसं उदाहरण आहे की आपल्याला सकाळी 7 ते 9 तो यांच्या माहिती जे आपल्याला ECIला द्यावे लागते बाय 9:20 AM. तो असं जे सर्व जे फॅसिलिटीज आहे ते आपण पोलिंग पार्टीजला दिलेलं आहे. तो आपण वेळेवर जे ECIचे निर्देश आहे तो त्याप्रमाणे आपण करणार आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान संपन्न होणार आहे. 2019च्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का वाढवण्यावर भर दिला असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे. तसेच स्वीप उपक्रमांमुळे मतदानाचा टक्का वाढणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
बेसिकली आपण 2019च्या बघितलं, 2019मध्ये 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचं जे टक्केवारी होतं ते 61.99 होतं, म्हणजे 62% होतं. तो यावर्षी जे आहे विशेष लक्ष ECIने आम्हाला सांगितलेलं आहे, निर्देश दिलेला आहे की यावर्षी किमान 75% म्हणजे मिनिमम 75% पोलिंग टर्नआउट झाला पाहिजे, त्या अनुषंगाने निर्देश आहे. तो आपण सर्वांना माहिती आहे की आपले जिल्ह्याचे जे नियोजन आहे ते आम्ही फरवरी 5पासून आम्ही आढावा बैठक सुरू केलेलं आहे. म्हणजे सेक्टर ऑफिसर्सचे जे ट्रेनिंग आहे ते चिपळूणमध्ये आम्ही 5 फरवरी आणि राजापूर आणि सिंधुदुर्गसाठी 6 फरवरी रोजी घेतलं होतं. तो तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक वेळी आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटी म्हणजे मतदानाचे जे टक्के वाढवलं पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना आम्हाला खात्री आहे की उद्याचं जे आहे ते मॅक्झिमम टर्नआउट आपल्याला दिसेल स्वीप ॲक्टिव्हिटी आणि त्यांच्या प्रयत्नामुळे.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त झाला असून प्रशासकीय यंत्रणा मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज झाली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राखीव पोलीस दले देखील मागवण्यात आली आहेत. तसेच मतदानादिवशी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वच भागांमध्ये कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो. रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन मतदारसंघामध्ये पूर्णपणे पोलीस विभागाची जी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी EVM boxes घेऊन जाणाऱ्या टीम आहेत त्या टीमसोबत पोलीस कर्मचाऱ्यांचा आणि होमगार्डचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याचबरोबर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर विभागावरती पोलीस विभागाची पेट्रोलिंग नेमण्यात आलेली आहे. जवळपास 23 ठिकाणी SSTची पथकं आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जे आंतर जिल्हा हे आहेत, चेकपोस्ट आहेत, ते 5 ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे आणि जिल्ह्याभरामध्ये पूर्णतः शांतता राखण्यासाठी पोलीस विभाग सज्ज आहे. पोलीस विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी सध्या क्षेत्रीय स्तरावरती काम करत आहेत. त्या ठिकाणी सर्व नियोजन आणि समन्वय ठेवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू आहेत.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 7 मे रोजी मतदान होणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास प्रारंभ होईल. मतदानासाठी जिल्हा प्रशासनाची तयारी देखील पूर्ण झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 918 मतदान केंद्रांवर 6,64,566 मतदार आपला मताधिकार बजावणार आहेत. सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान होणार असून मतदारांनी मोठ्या संख्येनं आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी किशोर तावडे यांनी केले आहे. जिल्ह्यातील 918 मतदान केंद्रांवर मतदान पार पडेल. 127 सेक्टर ऑफिसर आणि पोलीस सेक्टर ऑफिसर या मतदानावर लक्ष ठेवणार आहेत. लोकसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार संपला असून मंगळवारी 7 मे रोजी मतदान होत आहे. आता अवघे काहीच तास शिल्लक असून रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील 2,84,386 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, तर 2,84,386 मतदार रायगडचा खासदार ठरवणार आहेत. महाड, माणगाव, पोलादपूर मतदारसंघातील 393 मतदान केंद्रांवर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 4000 पोलीस अधिकारी आणि शासकीय अधिकारी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती महाडचे निवडणूक अधिकारी ज्ञानोबा बाणापुरे यांनी दिली आहे. भारत निवडणूक आयोगानं इतर देशांच्या निवडणूक व्यवस्थापन संस्था यांच्यासोबत आंतरराष्ट्रीय निवडणूक अभ्यासगट कार्यक्रम आयोजित केला आहे. या अंतर्गत विदेशी प्रतिनिधी मंडळ निवडणूक प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी 6 ते 8 मे 2024 या कालावधीत रायगड जिल्ह्याला भेट देणार आहेत. या प्रतिनिधी मंडळामध्ये 7 सदस्य असून हे सदस्य रायगड लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी भेट देऊन निवडणूक प्रक्रियेची पाहणी करणार आहेत.
इंटरनॅशनल इलेक्शन व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत आज आपल्या 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये 4 देशाचे डेलिगेट्स आलेले आहेत. त्यामध्ये श्रीलंका, बांगलादेश, कझाकिस्तान आणि झिम्बाब्वे या देशाचे प्रतिनिधी आहेत. इंटरनॅशनल इलेक्शन व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत वेगवेगळ्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, विशेष करून भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी लोकशाही आहे, या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया अतिशय निपक्षपातीपणे आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती करत असतो, तर ते सर्व निरीक्षण करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने चालते, तेही याच्यात नेमक्या कशा पद्धतीनं कामकाज चालते, काय काय तयारी करतात, काय काय प्रिकॉशन्स घेतात, या सगळ्या गोष्टीचा त्यांना या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी ह्या देशातून लोक आपल्याकडे आलेले आहेत, त्यांना पूर्ण आपण सहकार्य करणार आहोत. आणि सगळी प्रक्रिया अगदी मॉकपोल पासून ते उद्या कलेक्शन सेंटरपर्यंत आपण त्यांना सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत आणि ते त्याचा अभ्यास करतील. आणि ते आल्याबद्दल 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला हे काम करण्यामध्ये अतिशय आनंद होत आहे आणि मी आमच्या इलेक्शन कमिशनचे पण धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आपल्या मतदारसंघाला दिलेली आहे.
मुंबईतील एका कंपनीत नोकरीची संधी असल्याची जाहिरात पोस्ट करणाऱ्या HR मॅनेजरने माफी मागितली आहे. मुंबईत नोकरीसाठी जागा आहेत अशी पोस्ट करतानाच HR मॅनेजरने मराठी उमेदवार नको तसं स्पष्ट लिहिलं होतं. ही पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. शेवटी HR मॅनेजरला या प्रकरणी माफी मागावी लागली आहे. मुंबईतील ज्या फ्रीलान्सर कंपनीने Marathi people are not welcome here अशा पद्धतीचा सोशल मीडियावर मेसेज व्हायरल केला, त्या कंपनीची संपूर्ण चौकशी केली जाईल अशी माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
या कंपनीची संपूर्ण चौकशी केली जाईल आणि अशा तऱ्हेची पोस्ट टाकता येते का हे मी तपासून बघायला सांगेन. एक तर असं आलं की आम्ही मराठी भाषा धोरण जाहीर केलं आहे, त्याप्रमाणे HRला जे ऑफिसर्स असतात त्यांनासुद्धा मराठी लँग्वेज येणं कंपल्सरी केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा कंपन्यांच्या समोर झुकणारा महाराष्ट्र नाही. अशा कंपन्या महाराष्ट्रामध्ये नसल्या तरी चालतील. आम्ही नव्या कंपन्या उभ्या करू आणि आता तर आम्ही 4 लाख जॉब स्वतः शासन जर्मनीमध्ये देते, त्याच्यामुळे अशा कंपन्यांची आम्हाला आवश्यकता बिलकुल मुंबईमध्ये नाही. परंतु कोणालाही हॅरॅस करणं हे धोरणसुद्धा नाही. याच्या संदर्भात त्यांना काय करता येईल हे मी लिगली काय करता येईल याची चौकशी करेन आणि निश्चितपणे याच्यावर आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना देईन. सध्या आचारसंहिता चालू आहे.
मराठी लोक.
आचारसंहिता चालू असल्यामुळे थोडेसे आमच्यावर लिमिटेशन येतात, परंतु 20 तारीखला मुंबईचं इलेक्शन होतं आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात कुठलंही इलेक्शन नाही आहे. मी एकतर आताच सूचना देईन की या संदर्भातली सगळी माहिती काढून द्यायला आणि अशा कंपन्यांच्या लायसन्सेस आम्हीच इश्यू करत असतो. ज्या कंपन्या जॉब देत असतात त्यांच्या लायसन्सेस हे आमच्या पोलीस डिपार्टमेंटकडून इश्यू केल्या जातात. त्यामुळे अशा कंपन्या जर वागत असतील तर त्यांना लायसन्सेस याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये द्यावी की नाही याचा विचारसुद्धा गृह खात्याने करावा असं मला स्वतःला वाटतं.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला कामाला सुरुवात करून 13 वर्ष होत आली, तरी देखील जावळी, वरसई, करोटी, निधवली, गागोदे आणि वाशिवली या एकूण 6 ग्रामपंचायती हद्दीतील 9 महसुली गावे आणि 13 आदिवासी वाड्यांमधील नागरिकांना वाऱ्यावर सोडण्याच्या शासनाच्या कृत्यामुळे येत्या सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचे ठरवण्यात आले आहे. या संदर्भात 3 मे रोजी प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी प्रकल्पग्रस्तांसोबत बैठक घेतली, मात्र ही बैठक देखील निष्फळ ठरली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पौळ, लघु पाटबंधारे कोकण विभाग सजीव जाधव, कार्यकारी अभियंता अरविंद जिलके, मंडळ अधिकारी प्रकाश मोकल, संघर्ष समिती पदाधिकारी आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाण्याची कॅपॅसिटी किती आहे ती माहीत नाही, कारण आज टँकर आला तर उद्याला पाणी भेटत नाही आणि प्रश्न उभा राहतो की उद्याचं पाणी कसं भेटेल. जर डेली आला तर जो पाण्याचा प्रश्न आहे तो थोडासा मी तर म्हणेन जी पाण्याची समस्या उद्भवली गेली आहे ती थोडीशी तात्पुरती तरी ये संपण्याच्या मार्गावर असेल, परंतु सध्याचं बघितलं गेलं तर सर पाण्यासाठी बरीच पायपीट करावं लागते. आणि असं वाटत नाही आहे की आमची पिढी सहन करते, परंतु येणारी पिढी तरी ते जे हाल अपेष्टा सहन करते, ह्यो जो त्रास सहन करतो तो त्रास सहन करायला लागू नये म्हणून जो शासनाकडे आता गावाचा आमचा राहिलेला प्रश्न रस्त्याचा, तो त्याच्याकरता जो निधी उपलब्ध होणार आहे तो रायगड जिल्हा नियोजन समिती असेल तर त्यांना मी विनंती करतो की जो थोडा लवकरात लवकर जरा निर्माण केला तर बरं होईल, कारण आम्हाला अतिशय दुःखद अशा याला सामोरं जावं लागतं प्रत्येक वेळी.
जे विषय माझ्या लेवलचे आहेत ते आपण तात्काळ सोडवूया. आता राहिली बाब दुसरी की हा जो प्रकल्प आहे आपण सर्वांनाच माहीत आहे, हा खूप वर्षापासूनचा रेंगाळलेला प्रकल्प आहे आणि याच्यात बरेचसे कायदेशीर पण गुंतागुंत झाली. असं नाही की आपण मुद्दाम पुन्हा एकामुळे थांबलाय, तर लिगली बऱ्याचशा अडचणी आहेत या प्रोजेक्टला. आणि दुसरी बाब की आपल्याला जे मोबदला रक्कम वाटप करायची त्याला सुद्धा आता आपण स्पीडअप करूया. फक्त मला आता याच्यात थोडंसं वेळ, इलेक्शनची प्रक्रिया असल्यामुळंच तेवढा या कार्यालयात मला वेळ नाही, तर 10 तारखेपासून आपण प्रायोरिटीने ते काम करूया. जेवढे काही लाभार्थी असतील गाववाईज आपण नियोजन करून ते रक्कम तुम्हाला मोबदल्याची रक्कम द्यायची व्यवस्था आपण करूया. उमेदवार नसेल तरी त्याच्यावर पर्याय आहे, परंतु अधिकार मतदाराचा जो आहे तो अधिकार तुम्ही तुमचा डावलू नका, तो तुम्ही बजावावा. तुम्हाला जे काही व्यक्त करायचं आहे ते तुम्हाला त्यातून व्यक्त करू शकता, परंतु जर त्याच्यापासून दूर राहिला तर काही त्याच्यातून तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा समोर येणार. त्याच्यामुळे परत एकदा सर्वांना आवाहन करतो, आपला जो अधिकार दिलाय तो अधिकार बजावा.
मुंबई गोवा महामार्गावरील चौपदरीकरणाच्या कामासाठी दुतर्फा असलेल्या नैसर्गिक झाडांची कत्तल करण्यात आल्यानं महामार्ग पुरता भकास झालाय. महामार्गावरील हिरवळ आणि गारव्याचे गतवैभव हरवले. सद्यस्थितीत तापमान 42 अंशांवर पोहोचलंय. उन्हाच्या काहिलीनं हैराण झालेले वाहन चालक आता सावली शोधतायत. चौपदरीकरणासाठी दुतर्फा करण्यात आलेल्या झाडांच्या कत्तलीमुळे रस्त्यालगत सावली शोधूनही सापडत नसल्यानं रणरणत्या उन्हातून वाहन चालकांना मार्गस्थ व्हावं लागतंय. उन्हाळी सुट्टी हंगामासह लग्नसराई आणि जत्रोत्सवामुळे चाकरमानी गावी दाखल होत असल्यानं वाहनांच्या रेलचेलीनं महामार्ग गजबजलाय. महामार्गावर दिवसरात्र हजारो वाहनं धावत असतात. सद्यस्थितीत वाहनांची संख्या बेसुमार झाली आहे. वाढत्या तापमानामुळे आधीच उन्हाच्या चटक्यांनी सारेजण हवालदिल झाले असतानाच महामार्गावरून धावणाऱ्या वाहन चालकांनाही रखरखत्या उन्हाची झळ बसतीये. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामास प्रारंभ झाल्यानंतर सर्वप्रथम रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या जुनाट नैसर्गिक झाडांची कत्तल करण्यात आली. महामार्गावर दुतर्फा असलेल्या नैसर्गिक झाडांची संख्या देखील तितकीच होती.
महामार्गावर काही ठिकाणी 150हून अधिक जुनाट वटवृक्ष होते. या वटवृक्षांखाली ये जा करणारे वाहन चालक क्षणभर सावलीखाली विसावा घेऊन पुढील प्रवासाला निघत होते. मात्र चौपदरीकरणासाठी महामार्गावर दुतर्फा असलेल्या सर्वच झाडांची कत्तल करण्यात आल्यानं महामार्ग परिसर आता ओसाड झालाय. महामार्गावर झाडांची सावलीच नष्ट झाल्यानं नैसर्गिक गारवा आणि हिरवळ देखील नष्ट झाल्यानं महामार्गाला भकासपणा आलाय. सावली देणाऱ्या झाडांचा शोध घेण्याची वेळ आता महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे महामार्गाच्या दुतर्फा झाडे लावण्याची मागणी आता प्रवाशांमधून होते.
वर्षापासून मुंबई गोवा हायवे बनताना सुमारे 44,547 झाडाहून अधिक झाडं तोडलेली आहेत, जे की 100 ते 200 वर्षापूर्वीचे झाडं होते आणि ते झाडं तोडल्यामुळं येण्या जाणाऱ्या प्रवाशांना खूप जास्ती त्रास होतो आहे. उन्हाचं टेम्परेचर पण खूप जास्त वाढल्यामुळं जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना सावली वगैरे मिळत नसल्यामुळं खूप त्रास होतो आहे. तर या संदर्भात जे प्रशासन आहे त्यांनी लवकरात लवकर याच्यावर लक्ष देऊन झाडांची लागवड करावी व प्रवाशांना पण कोणता त्रास नाही झाला पाहिजे याकडे लक्ष द्यावं.
दापोलीतील मुरुड बीचवर पर्यटकांची गर्दी आज पाहायला मिळाली. वाढलेल्या उष्णतेमुळे हैराण झालेल्या पर्यटकांनी समुद्रात मनसोक्त आनंद घेतला. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानंतर संपूर्ण तालुक्यावर ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. दुपारनंतर तळपत्या सूर्याचं दर्शन होऊ लागलं. या तळपत्या उन्हात सुद्धा पर्यटकांनी मनसोक्त आनंद लुटला. मुरुड बीच समुद्र किनारा भरतीच्या वेळेस फेसाळणारे पाणी, पद्मदुर्ग किल्ल्याचे दर्शन, उसळणाऱ्या लाटा, किनाऱ्यावरील रुपेरी वाळू येथे पर्यटकांना आकर्षित करते. पर्यटकांच्या सोयीसुविधात या ठिकाणी असलेली स्पीडबोट, बनाना बंफर तसेच घोडा उंटावरील सफारी, घोडागाडी, बग्गी सवारी, डबल सीट सायकल पर्यटनाचा आनंद द्विगुणित करते. याच पर्यटक मनसोक्त आनंद घेत होते. बीचवर विविध खाद्यपेय, चहा, नाश्ता सोयीसुविधा उपलब्ध आहेत. तर दर शनिवार, रविवारी तसेच सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक भेट देत असतात. रस्त्यावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या असतात. वेळप्रसंगी ट्रॅफिक जामला देखील सामोरे जावे लागते. देश विदेशातील पर्यटक देखील आवर्जून या ठिकाणी भेट देतात. यामुळे मुरुड बीचला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. मुरुड बीचवर सुशोभीकरण करण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पर्यटक मुरुड बीचवर थांबतील. विनामूल्य पार्किंगची व्यवस्था केली जाते. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी शेड देखील बांधण्यात येत आहेत. हवामान खात्यानं देशातील 7 राज्यांमध्ये पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. यामध्ये महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओडिसा, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा यांचा समावेश आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात 2 दिवसानंतर उष्णतेच्या लाटेचा प्रभाव दिसून येईल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. हवामान खात्यानुसार मराठवाडा आणि विदर्भात तापमानाचा पारा जास्त असेल. महाराष्ट्र आणि छत्तीसगडसह देशातील 7 राज्यांमध्ये पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय.
यामध्ये पश्चिम बंगाल, ओडिसा, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा यांचा समावेश आहे. तर 2 दिवसानंतर मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात उष्णतेच्या लाटेचा प्रभाव दिसून येईल. सोमवारी 6 मे रोजी छत्तीसगडसह 4 राज्यांमध्ये उष्णतेची लाट जाणवणार आहे. त्यामध्ये छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात ही उष्णतेची लाट कायम राहणार आहे. कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळमध्ये दमट उष्णता असेल. मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशात जोरदार वारे वाहतील. मंगळवारी 7 मे रोजी मध्य प्रदेश आणि राजस्थानसह 4 राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात राष्ट्रीय परीक्षा एजन्सी नवी दिल्ली यांनी नीट UG 2024ची परीक्षा घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाची निवड केली. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे आणि कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर अरविंद केवळेकर तसेच विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर SL Nalbalwar यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा पार पडली. दिनांक 5 मे रोजी विद्यापीठात या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमारे 1300 विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी झाले होते. या परीक्षेसाठी विविध ठिकाणाहून विद्यार्थी आले होते. या सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली. यावेळी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, विद्यापीठाचे अधिष्ठाता SL Nalbalwar, विद्यापीठाचे डिप्लोमा विभागाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर दाभाडे, विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी आणि परीक्षा समन्वयक डॉक्टर RS Pawde, doctor Neeraj Agarwal तसेच कुलसचिव कार्यालयातील कर्मचारी आणि वर्ग, विद्यापीठ प्रशासन, सुनियोजित व्यवस्थापनानं नीट UG 2024 ही परीक्षा विद्यापीठामध्ये संपन्न झाली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.